सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज पहिला श्रावणी सोमवार. आपण घरात पूजन केले असेल, मंदिरात जाऊन प्रत्येकाने पूजन केले असेल. आपले शिवशंकरजी श्रावण महिन्यात इतके भोले भंडारी आपल्याला भरभरून देतात, म्हणून मनापासून श्रावणी सोमवारचं व्रत करा. श्रावण महिना हा व्रत वैकल्यांचा मना महिना आहे. श्रावण सुरू होताच श्रावणाच्या प्रत्येक शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. आपल्या घरात बाळाचा जन्म झाल्यानंतर पाचव्या दिवशी आपण पाचवी पूजन करतो, तर काही ठिकाणी षष्ठी पूजन केले जाते. आपल्या मुलांच्या जन्मानंतर पाचवीला व षष्टीला तीन देवांचे पूजन केले जाते. पहिली देवता म्हणजे जिवंतिका. आपण श्रावणात ह्याच जिवतीचे पूजन करतो. ही जिवंतिका बाळाचं संपूर्ण जीवनभर पालन पोषण रक्षण करते, त्याला सुख समृद्धी ऐश्वर प्रदान करते. म्हणून आपण जरी पाचवीला जिवती पूजन केलेले असेल तरी प्रत्येक वर्षी आईने श्रावणात जिवंतिका पूजन करावे. बाजारात जिवतीचा फोटो कागद पूजा साहित्याच्या भांडारात दुकानात तुम्हाला मिळून जाईल. घरी आणायचा आहे आणि आजच श्रावणी सोमवारी, आज नाही जमलं उद्या लावला, या येत्या शुक्रवारपर्यंत, श्रावणातला पहिल्या शुक्रवारपर्यंत आपल्या घरात हा फोटो तुम्हाला म आपल्या देवघराजवळ लावायचा आहे. पूर्व पश्चिम उत्तरेकडे तोंड करून लावायचा आहे. दक्षिणेकडे तोंड करून हा फोटो लावू नका. तुम्हाला हा कागद कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात मिळून जाईल. तो कागद घरी आणून एखाद्या पुठ्ठ्याला चिट चिटकवायचा आणि तो कागद किंवा तुम्ही असाच जरी तुमच्या मंदिराशेजारी वगैरे लावला तरीही चालेल. काही <coughs> सॉरी काही घरात महिनाभर हा फोटो देवघरात लावून त्या फोटोला दुर्वा, आघाडा, वेगवेगळी प्रकारची फुले, पत्री आणि कापसाचे वस्त्र अर्पण करून पूजन केले जाते, मनोभावे पूजा केली जाते. काही घरांमध्ये हा फोटो घरात लावत नाही. माझ्या घरात पण हा फोटो आम्ही म्हणजे पूर्वजांपासून लावत नाही आणि जी परंपरा पूर्वजांपासून चालत आलेली आहे त्यात आपण नवीन पिढी काय बदल करणार, म्हणून मी हा फोटो लावत नाही. पण ज्यांच्या घरात परंपरा आहे ती परंपरा नेहमी चालूच ठेवा. आपण पूर्वजांची परंपरा कधीच तोडू नये, मोडू नये, ती परंपरा चालूच ठेवा. म्हणजे आपले मुलं बाळंसुद्धा आपली जुनी पिढीची म्हणजे जी परंपरा चालू केलेली आहे, पूर्वजांनी प परंपरा अशाच चालू नाही केल्या, त्या मागे काहीतरी शास्त्रीय कारणसुद्धा असतं, दैवी कारणसुद्धा असतं. आपल्या लेकरांचं रक्षण व्हावं, कायम रक्षण व्हावं. छोट्या मोठ्या कारणावरून आपले लेकरं खूप क किरकिर करतात, चिडचिड करतात, त्यांना सुख शांती यावी, मिळावी आणि त्याचबरोबर आपल्या लेकरांना प्रत्येक कामात यश मिळावं. काही वेळा बघा मुलं पडझड होतात, काही वेळा विनाकारण संकट येतं आपल्या मुलांवर, ते संकट येऊ नये म्हणून ही श्रावणात जिवतीची पूजा केली जाते. म्हणून आपल्या पूर्वजांपासून ही जिवतीची पूजा केली जाते.
आपण त्यात काहीही बदल करायचा नाही. आपले पूर्वज जर ही परंपरा चालू ठेवत असतील तर आपण, मी म्हणते नक्की तो फोटो तुमच्या घरात जर कायम सो लावत असतील दर श्रावणात तर नक्की लावायचा आहे. काही ठिकाणी नाही लावत म्हणून मी लावत नाही, आमच्या घरात लावत नाही म्हणून मी लावत नाही. पण तुमच्या घरात जर जुनी चालीरीती असतील आणि तो फोटो लावत असतील जिवतीचा श्रावण महिन्यात संपूर्ण महिनाभर घरात तर नक्की लावा. आणि श्रावणाचे श्रावण झाला की तो फोटो विसर्जनात टाकायचा आहे, असाच कुठं पण पायदळी येऊ देऊ नका. त्याचबरोबर त्या फोटोला देवघरात किंवा देवघराच्या शेजारी तुम्ही लावला तरीही चालेल. वेगवेगळी पत्री, दुर्वा, आघाडा, वेगवेगळी फुलं त्या फोटोला नक्की अर्पण करायचे आहे, वाहायचं आहे. त्याचबरोबर रोज तुम्हाला रोज जमलं तर कापसाचं वस्त्र, अकरा किंवा एकवीस मण्यांचं वस्त्र अवश्य त्या फोटोला घालायचं आहे. फोटोचं श्रावणात पूजन करता येत नाही, मग काय करायचं? तुमच्या घरात जर हा फोटो लावत नसतील मग मुलांच्या रक्षणासाठी, मुलाबाळांच्या सुख समृद्धीसाठी काय करायचं? तर प्रत्येक शुक्रवारी माझ्या बाळांना पाचवी दिवशी मी जिवती, प्रत्येक मुलाला आपण जिवती अवश्य पाचवीच्या दिवशी गळ्यात घालत असतो. आणि मुलं मोठी झाली की ती जिवतीचं पान असतं लहानसं सोन्याचं किंवा चांदीचं, ते आपण काढून नीट ठेवून देत असतो. प्रत्येकाच्या घरात असतं. तर काय करायचं, श्रावणात हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ते पान सटूबाई असते, तिला सटूबाई म्हणतात, प्रत्येकाला माहीत आहे. तुम्ही विचारा तुमचे म आई वडील कोणी असेल, तुम्हाला जर माहीत नसेल तर म्हणते मी, पण प्रत्येकाला सटूबाई माहीतच असते. आपल्याला बाळ झालं की पाचवीच्या दिवशी आपण सटूबाई आपल्या लेकराच्या गळ्यात नक्की बांधतो. आपले सासू सासरे किंवा आपली आई आपलं बाळंतपण केल्यानंतर पाचवीला आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या गळ्यात सटूबाई नक्की बांधते आपली आई. ती सटूबाई चांदीची किंवा सोन्याची आपण मुलं मोठी झाल्यानंतर ती काढून ठेवून देतो. तीच जिवतीचं पान सोन्याचं किंवा चांदीचं लहानसं पान असतं, ते काय करायचं, श्रावण महिन्यात प्रत्येक शुक्रवारी त्यावर जिवती देवा जे देवता असते, जिवती देवता असते त्या पानावर, ते पान एका पाटावर कपडा अंथरून त्यावर नीट ठेवायचं, त्यावर पूजन करायचं, हळदी कुंकू फुलं अक्षता आघाडा दुर्वा अर्पण करायच्या. दुर्वा नक्की अर्पण करा, सुख सौभाग्याचं प्रतीक आहे, वंशाचं प्रतीक आहे दुर्वा म्हणजे. दुर्वा नक्की त्या जिवतीला अर्पण करायचे आहे. आणि त्याचबरोबर दर शुक्रवारी आईने मुलांचे औक्षणसुद्धा करायचे आहे.
आता या महिन्यात जर चार शुक्रवार आलेले असतील तर चारही शुक्रवारी ती जिवती छोटंसं पान असतं ते लहानशा पाटावर ठेवा, एखादं लाल किवडा किंवा पिवळा कापड अंथरा किंवा तुम्ही देवघरात जरी पूजा केली त्या जिवतीच्या पानाची देवांसमोर तरीही चालेल. वेगळं पाट घ्यायची सुद्धा गरज नाही, कारण लहानसं पान असतं. मुलं लहान मोठे असतील तुमच्या घरात ते पान हरवू नये म्हणून तुम्ही देवघरात एखाद्या वाटीत ठेवलं ते पान आणि त्याची पूजा केली तरीही चालेल. लहान लेकरं असतील तर वेगळं पाट मांडलं नाही तुम्ही तरीही चालेल. तुम्हाला ते हरवायची वगैरे भीती असेल तुम्ही देवघरात एका वाटीत ठेवा ते पान आणि दर शुक्रवारी न चुकता त्याला हळदी कुंकू, फुलं, अक्षता, दुर्वा दुर्वा नक्की व्हा. आणि त्याबरोबर आपल्या मुलांना दर शुक्रवारी सकाळी किंवा संध्याकाळी मुलांचं औक्षण करायचं आहे. ओवाळल्यावर थोडेसे तांदूळ हातात घेऊन थोडेसे त्यातील तांदूळ मुलांच्या डोक्यावर म्हणजे थोडेसे तांदूळ त्या जिवतीवर टाकायचे वाटीत किंवा पाटावर आणि तेच थोडेसे तांदूळ आपल्या मुलांच्या डोक्यावर टाका. उरलेले तांदूळ चारही दिशांना थोडे थोडे टाकून द्या. मुलं बाहेर गावी असतील, राहत असतील, थोडे तांदूळ हातात घेऊन मनात लेकरांना सुख समृद्धी रक्षणासाठी प्रार्थना करून घ्या आईने आणि चारही दिशांना ते तांदूळ थोडे थोडे टाकून द्या. याचा अर्थ तुमची मुलं लांब जरी राहत असतील, मुली मोठं असो मुलं लहान असो, प्रत्येक आईने हा उपाय अवश्य करायचा आहे. जिवतीची पूजा प्रत्येकाकडं ते जिवतीचं पान असतं. तुमच्या घरात जर जिवतीचा फोटो लावत नसेल ते जिवतीचं पान लहान लेकरांच्या गळ्यात प्रत्येक आई बांधत असते. ते जिवतीचं प्रा पान दर शुक्रवारी एका वाटीत ठेवायचं, त्याची पूजा करायची, त्यावर थोड्याशा अक्षता टाकायच्या, त्यातीलच थोड्या अक्षता आपल्या लेकरांच्या डोक्यावर टाकायच्या आणि चारही दिशांना थोड्या थोड्या अक्षता टाकून द्यायचा आहे. नमस्कार करायचा, प्रार्थना करायची की माझ्या लेकरा बाळांचं नेहमी रक्षण होऊ दे, प्रत्येक कामात त्यांना यश मिळू दे, प्रत्येक त्यांची इच्छा पूर्ण होऊ दे, अशी प्रार्थना प्रत्येक आईने प्रत्येक शुक्रवारी आपल्या लेकरांसाठी करायचीच आहे. श्रावणात शुक्रवारी औक्षण केलेच जाते. असा हा उपाय तुम्हाला दर शुक्रवारी करायचा आहे. किंवा तुम्हाला नाही जमलं, आता नाहीच जमलं तर म्हणते, किंवा एक शुक्रवार जरी केला तुम्ही तरीही चालेल. श्रावणात या उपायामुळे तुमची मुलं कायम सुखी राहतील. जर जमलं तर प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करा. आता ज्यांना नाहीच जमलं कामानिमित्त तर कुठला तरी एक शुक्रवार बघून घ्या श्रावणातील आणि त्या शुक्रवारी अशी आपल्याला उपाय करायचा आहे, ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर एखाद्या शुक्रवारी आता तुम्हाला ज्या शुक्रवारी तुम्हाला हा उपाय करता येईल, ही सेवा करता येईल, त्या शुक्रवारी एखाद्या लेकूरवाळ्या बाईला, एखाद्या लेकूरवाळ्या स्त्रीला, सवाशीन स्त्रीला जेवू घालायचं आहे. तिची खणा नारळाची ओटी भरायची आहे. जेवणात पुरण केल्यास त्या पुरणाचे चा सात छोटे छोटे दिवे तयार करून त्यात फुलवात ठेवून तुपाचे दिवे लावून घ्यायचे आणि आपल्याकडं जिवती असेल लहानशी वाटीत ठेवलेली किंवा जिवतीचा फोटो तुम्ही महिनाभर लावत असाल त्याची तुम्हाला आरती करायची आहे, ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या देवी देवतांना अशी प्रार्थना करायची आहे, पुत्र, धन, सौभाग्य, मनातील सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होण्यासाठी देवी सा माझा साष्टांग नमस्कार असो अशी प्रार्थना करायची आहे. दुसरी देवता षष्ठी देवता, ही षष्ठी देवता बाळाला आयुष्य प्रदान करणारी असते. तर तिसरी देवता शस्त्र गर्भा भगवती, ही देवा देवता बाळाचं प्रत्येक क्षणी वेगवेगळ्या संकटांपासून संरक्षण करत असते. हे तीन देवता या जिवतीच्या फोटोमध्ये असतात. तर या दोन्ही तिन्ही देवतांचे पूजन जन्मवारी आपल्याला वाढदिवसादिनी मंगलसमयी सुद्धा करतात काही लोक, पण आता आपल्याला नाही जमत वाढदिवसाच्या दिवशी वगैरे करायला, तर मी म्हणेल श्रावणात तरी अवश्य करा. प्रत्येक शुक्रवारी केलं तर अतिशय उत्तम, नाही जमलं कुठला तरी शुक्रवार बघा एखादा श्रावणातला आणि नक्की अशी पूजा करा. एखाद्या लेकरूवाळ्या बाईला, सवाशीन स्त्रीला जेवू घाला. पुरणाचा नैवेद्य जमला तर नक्की करा. सात पुरणाचे दिवे तयार करा, फुलवात ठेवा, तुपाचे दिवे तयार करा, देवी देवतांना ओवाळा, जिवतीला ओवाळा, आपल्या लेकरांना ओवाळा. अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपल्याला जिवतीचं पूजन करायचं आहे. जिवतीचा फोटो घरी आणून श्रावणाच्या पहिल्या दिवशी देवघरात किंवा इतर ठिकाणी घरात लावून पूजन करू शकता. हळदी कुंकू फुला वाहून आपल्याला दुर्वा आणि आघाड्याचं जास्त महत्त्व आहे. जिवतीच्या पूजनात दुर्वा आणि आघाडा रोज जरी तुम्हाला मिळाला अवश्य व्हायचा आहे. त्याची माळ लावायची आहे त्या फोटोला. आणि त्याचबरोबर तुमच्याकडं गूळ फुटाणे असतील तर रोज आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. रोज नाही जमला किमान शुक्रवारी तरी गूळ फुटाण्यांचा नैवेद्य दाखवा. आणि तुमच्या घरात लहान मुलं असतील तो नैवेद्य जरूर वाटायचा आहे. तुम्हाला साखर फुटाणे जर मिळाले ते सुद्धा तुम्ही त्या प्रसादामध्ये वाटू शकता. दूध हा नैवेद्यसुद्धा दुधात थोडीशी साखर टाकून हा नैवेद्यसुद्धा आपल्या स्वामींना पण हा नैवेद्य खूप प्रिय आहे. तुम्ही तसाही नैवेद्य रोज देवघरात दाखवू शकतात. त्याचबरोबर श्रावणातील एका शुक्रवारी एका लेकूरवाळ्या सवाशीन स्त्रीला नक्की जेवू घाला, तिची ओटी भरा, तिला विडा आणि दक्षिणा द्यायला विसरू नका. शुक्रवारी आपल्याला त्या बाईला गोड पानाचा विडा आणि अकरा रुपये एकवीस रुपये त्या बाईला दक्षिणा म्हणून द्यायचे आहे. घरातील मुलांना सुद्धा औक्षण करायचे आहे, तेल वातीने औक्षण करायचे आहे. परगावी मुलं असतील तर चारी दिशांना औक्षण करून अक्षता टाकायच्या चारी दिशांना, म्हणजे त्यांचे औक्षण तुम्ही केले याचा अर्थ असा होतो. प्रार्थना करायची, माझे बाळ बाळ जिथे आहे त्या दिशेला मी अक्षता टाकते, हे जीवती आई तू त्यांचे रक्षण कर. पूर्णावरणाच्या जेवणाने पूजेची सांगता करायची आहे तुम्हाला. अशा पद्धतीने आपल्या घरात आपल्याला जिवतीचे पूजन करायचे आहे. आपल्या मुलाबाळांचं कायम रक्षण होतं. ह्या लहान सहान गोष्टी असतात पण आपल्याला भरपूर काही देऊन जाता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.